आज मी एका अत्यंत महत्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. तसं सातत्याने छोट्या मोठ्या जरी असल्या पण त्या पाठीमागचं जे महत्व असतं किंवा त्या पाठीमागचा जो हेतू असतो तो हेतू प्रेक्षकांच्या समोर मांडण्याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो. आजही एका अत्यंत महत्वाच्या महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये आणि संपूर्ण देशाच्या संदर्भामध्ये सुद्धा एक महत्वाची गोष्ट आज तुमच्या समोर मांडणार आहे. आणि ती महत्वाची गोष्ट अशी आहे की ब्राह्मण समाज राज्यातला आणि देशातला त्यांची एकूण काम करण्याची, त्यांची एकूण जगण्याची, त्यांची एकूण विचार करण्याची, त्यांची एकूण प्रगती करण्याची, त्यांची एकूण आपली माणसं मोठी करण्याची पद्धत आणि बहुजनांची, महाराष्ट्रातले सगळे बहुजन यांची पद्धत किती त्या दोन पद्धतीमध्ये तफावत आहे. आणि आज तारखेला, आज या क्षणाला महाराष्ट्रातले ब्राह्मण विचारवंत, महाराष्ट्रातले ब्राह्मण पत्रकार, महाराष्ट्रातले ब्राह्मण तत्वज्ञ, महाराष्ट्रातले ब्राह्मण अधिकारी, महाराष्ट्रातले ब्राह्मण कर्मचारी नेमकं काय करतायत या गंभीर विषयावर मी आज आपल्याशी बोलतोय. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही जर आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती जरूर करा. आपल्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. मी वारंवार वारंवार ब्राह्मण असा शब्द प्रयोग केलाय. मी ब्राह्मणांच्या काही विरोधात बोलतोय असा गैरसमज मेहरबानी करून कोणी करून घेऊ नका. मी आज ब्राह्मणांच्या डोक्याचं कौतुक करतोय, मी आज ब्राह्मणांच्या बुद्धीचं कौतुक करतोय, मी आज ब्राह्मण पत्रकार, ब्राह्मण विचारवंत, ब्राह्मण लेखक यांचं अभिनंदन करतोय. यार, परमेश्वराने तुम्हाला जी बुद्धी दिली, परमेश्वराने तुम्हाला जे ज्ञान दिलं ते आमच्या बहुजनांना का दिलं नाही? महाराष्ट्रातल्या 18 पगड जाती जमातीच्या लोकांना का दिलं नाही? काय करतायत महाराष्ट्रातले हे सगळे ब्राह्मण वगळता सगळ्या जाती धर्माचे 18 पगड जाती धर्माचे विचारवंत, 18 पगड जाती धर्माचे पत्रकार किंवा अधिकारी कर्मचारी जे कोणी आहेत, काय करतायत नेमकं? आणि ब्राह्मण मंडळी आपल्या जातीला, आपल्या समाजाला वर काढण्यासाठी आपल्या जातीतले, आपल्या समाजातले, आपल्या धर्मातले लोक मोठं करण्यासाठी आपली सगळी शक्ती, आपली सगळी विचार करण्याची पद्धत, आपला सगळा अभ्यास पणाला लावतायत हल्ली, पणाला. आणि सध्या सध्या आज तारखेला या क्षणाला devendrafadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत. हे राज्याचे मुख्यमंत्री झाले यावर महाराष्ट्रातल्या या तमाम ब्राह्मण बांधवांचं अजिबात समाधान नाही. देवाभाऊ देशाचे पंतप्रधान झाले पाहिजेत किंवा देश चालवण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे. मोदीपेक्षाही ते अत्यंत प्रभावी आणि सक्षम पंतप्रधान होऊ शकतात असा दावा महाराष्ट्रातल्या पत्रकारांनी आता सुरू केलेला आहे. मित्रांनो, एक गोष्ट आठवते का? 6 तारखेला, कालच्या 6 सप्टेंबरला ज्या दिवशी आपल्या बापांचं विसर्जन होतं त्या दिवशी महाराष्ट्रातल्या जवळपास 55 वृत्तपत्रामध्ये पहिल्या पानावर एक जाहिरात झळकली, आपण ही पाहिली असेल. छत्रपती शिवरायांच्या पायावर devendrafadanvis हे गुलाब पुष्पांजली करतायत आणि एक शब्द फक्त लिहिला गेलाय, देवा भाऊ. कुठे आली ही जाहिरात, कोणी दिली जाहिरात, किती करोड रुपयाची आहे वगैरे वगैरे ह्या गोष्टी बाजूला ठेवा. परंतु या पाठीमागचा हेतू किंवा देवेंद्र फडणवीसांचं ब्रँडिंग करण्याचं धोरण किंवा ब्रँडिंग करण्याची बुद्धी आणि त्यात लगेच देवेंद्र फडणवीसांचे समर्थक युट्यूबर, नाव घेतो भाऊ तोरशेकर, जे महाराष्ट्रातले ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी परवाच 2 दिवसापूर्वी, एकच दिवसापूर्वी देवा भाऊ सिर्फ नाम ही काफी है अशा पद्धतीचा एक व्हिडिओ केला. आणि या व्हिडिओतून devendrafadanvis हे कसे सक्षम आहेत, कसे बुद्धिमान आहेत, जे काम शरद पवारला जमलं नाही किंवा महाराष्ट्रातल्या तमाम मुख्यमंत्र्याला जमलं नाही तर देवेंद्र फडणवीसांनी कसं केलं, देवेंद्र फडणवीसांच्या मध्ये कशी बौद्धिक ताकद आहे, devendrafadanvis कसं राजकारण फिरवू शकतात, devendrafadanvis कसं जिंकू शकतात, devendrafadanvis कसं सत्तेवर येऊ शकतात, देवेंद्र फडणवीसांमध्ये दुसरा पक्ष फोडण्याची धमक कशी आहे, अशा कितीतरी विषयावर आदरणीय भाऊंनी आपले विचार व्यक्त केले. ऐकलं पाहिजे आपण, ऐकलं, अजून ऐकलं नसेल तर जा ऐका. किंवा आमचे दुसरे मित्र आहेत sushilkulkarni साहेब, analyser, आमच्या जवळचे मित्र आहेत, त्यांचं जरा ऐका. देवेंद्र भाऊ यांच्याविषयी सातत्याने विषय कोणताही असो ते कसं मजबूतीनं समर्थन करतात हे आपण सगळ्यांनी ऐकलं पाहिजे. आणि मग sushilkulkarni यांना किंवा भाऊ तोरशेकर साहेबांना त्यांचा प्रेक्षक वर्ग, विशिष्ट प्रेक्षक वर्ग कसा समर्थन देतो हेही आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. मात्र बहुजनांच्या बाबतीमध्ये हे घडत नाही मित्रांनो.
बहुजनांच्या बाबतीमध्ये शिव्या देणे, एकमेकांना बदनाम करणे, आपल्याच नेत्याचं नेतृत्व खुजं करण्याचा सातत्याने प्रयत्न करणे हेच घडत आलंय. बहुजनाला कधीच आपला माणूस मोठा आहे असं वाटलं नाही. बहुजनांना कधीच आपल्या समाजामध्ये काम करणारे पत्रकार मोठे वाटले नाहीत. त्याच्या पाठीमागे समर्थन करावं असंही मोठ्या प्रमाणात त्यांची भावना झाली नाही. उलट बहुजन अगदी हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून या देशातल्या राज्यातल्या या सगळ्या प्रकाराकडे पाहत राहतात आणि brahmanvadi विचाराच्या मंडळींच्या समर्थनात बहुजन पुढे येतात. दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. म्हणजे भाऊ तोरसेकरांचं किंवा आमच्या सुशील बंधूचं कोणी समर्थन करू नये असं नाही, परंतु ज्या भागामध्ये, ज्या क्षेत्रामध्ये बहुजन पत्रकार सध्या काम करतायत, महाराष्ट्रातले अनेक आहेत, यांच्या पाठीशी सुद्धा महाराष्ट्रातल्या बहुजनाने उभं राहिलं पाहिजे आणि आपल्याच नेत्याला, मग ते शरद पवार असतील, मग ते एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, आणखीन कोणी महाराष्ट्रातले नेते असतील, यांना बदनाम करण्याचा, यांच्यावर टीका करण्याचा, सोशल मीडियाच्या माध्यमातून यांची अवकात नाही, ताकद नाही, हे निर्बुद्ध आहे असं म्हणण्याचा जो प्रयत्न आपण करतो ना मित्रांनो, त्यामध्ये आपण फसत चाललोय. महाराष्ट्रातला बहुजन फसत चाललेला आहे. देवेंद्र फडणवीसांच्यावर टीका करण्याच्या नादामध्ये आपण शरद पवारांचीही बदनामी करतो किंवा महाराष्ट्रातल्या बहुजन चळवळीतल्या सर्व नेत्यांची बदनामी करतो. हे महाराष्ट्रातल्या बहुजनांना दुर्दैवाने कळत नाही. परंतु devendrafadanviसांचे समर्थक पत्रकार बाकी गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. फक्त आणि फक्त devendrafadanvis कसे नंबर 1 आहेत आणि बाकी सगळे कसे टाकून दिलेला माल आहे हे सांगण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतात. ही गोष्ट बहुजनांच्या, बहुजन समाजाच्या किंवा बहुजन विचारवंताच्या, पत्रकारांच्या किंवा सगळ्यांच्या लक्षात का येत नाही असा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. महाराष्ट्राच्या वाटचालीचा जर आपण अभ्यास केला, सर्व क्षेत्रातल्या वाटचालीचा जर आपण अभ्यास केला तर महाराष्ट्रातले बहुजन का मागे पडलेत? महाराष्ट्रातले बहुजन आपसापसामध्ये सातत्याने भांडतायत. obc विरुद्ध maratha, obc ही बहुजन आहेत आणि maratha ही बहुजन आहेत, दोघेही बहुजन आहेत. या बहुजनांमध्ये आता मोठा वाद लावलाय, मोठी दुश्मनी झाल्यासारखं झालंय महाराष्ट्रामध्ये. जे बहुजन एकेकाळी एका ताटामध्ये जेवत होते, एक घास दोघं वाटून खात होते, ती परिस्थिती महाराष्ट्राच्या बहुजनांची झालेली आहे. कुणी केली ही परिस्थिती? कोण आहे या सगळ्याच्या पाठीमागं? कोणाला महाराष्ट्राची प्रगती नको आहे? कोणाला एक नेता फक्त मोठा करायचा आहे? कोणाला एका पक्षाच्या प्रमुख पदावर एका नेत्याला बसवायचं आहे?
हा गंभीर प्रश्न आहे. भाऊ तोरसेकर साहेबांनी परवा आपल्या त्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असं वर्णन केलेलं आहे. खरं म्हणजे भाऊच्या बुद्धीला मी प्रणाम करतो. त्याने म्हटलं की नरेंद्र मोदी यांच्यानंतर दुसरा पंतप्रधान महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला आहे आणि ते आहेत देवा भाऊ. देवा भाऊ सिर्फ नाम ही काफी है. त्यांचं काही चुकलं असं मला वाटत नाही, ते काही चुकीचं बोलले असंही मला वाटत नाही. त्यांचं ते बरोबर आहे, त्यांची लाईन बरोबर आहे, लेंथ बरोबर आहे, ऑन the wicket माराय. बाकीच्यांचं काय, बाकीच्या लोकांचं काय घडणार आहे? महाराष्ट्रामध्ये दुसरे लोक राजकारणात प्रमुख पदावर कसे येणार आहेत, कसे मोठे होणार आहेत, किंवा बहुजनांचं दुःख दारिद्र्य हे दूर करण्याचा प्रयत्न बहुजन चळवळीतले नेते करणार आहेत की नाही, त्यांना करू दिलं जाणार आहे की नाही, का हेच सांगितलं जाणार आहे की महाराष्ट्रातल्या बहुजनांचं कल्याण फक्त देवाभाऊ करू शकतात. देवाभाऊमध्येच ताकद आहे या राज्यातल्या सगळ्या जाती धर्माचं कल्याण करण्याची, बाकीच्या लोकांमध्ये अजिबात ताकद नाही, निर्बुद्ध आहेत ते. हे दाखवण्याचा प्रयत्न या जाहिरातीच्या माध्यमातून सुद्धा झाला. हे दाखवण्याचा प्रयत्न सातत्याने महाराष्ट्रातले पत्रकार मंडळी जे की भारतीय जनता पार्टीचे म्हणण्यापेक्षा devendrafadnavisaचे समर्थक आहेत, एक विचारसरणीचे समर्थक आहेत. आपल्या समाजातला माणूस, आपल्या जातीतला माणूस, आपल्या धर्मातला माणूस मोठा झाला पाहिजे, ही जी त्यांची भावना आहे ती बहुजन समाजामध्ये का नाही? हा माझा अत्यंत महत्वाचा सवाल आहे. आणि यावर आपलं काय मत आहे ते आपणही प्रामाणिकपणानं लिहायचं आहे, आपलं कमेंट आपण प्रामाणिकपणानं करायचं आहे. मित्रांनो, हे राज्य हे बहुजनांचं राज्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हा आम्हाला जे स्वराज्य महाराष्ट्रामध्ये दिलं, त्याचं सुराज्य केलं, त्या सुराज्याचं नेतृत्व करण्याची धमक बहुजनामध्ये नाही का? त्या सुराज्याला चांगले दिवस आणण्याची क्षमता बहुजनांमध्ये नाही का? बहुजनामध्ये पैदा होणारे सगळे मूर्खच आहेत का? असा गंभीर प्रश्न सध्या निर्माण होतोय. त्याचं चिंतन आपण सर्वांनी करण्याची आवश्यकता आहे. देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करणाऱ्या पत्रकारांना, देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करणाऱ्या लेखकांना त्यांना दोष देत बसण्यापेक्षा आपण आपली माणसं का मोठी करत नाही? आपण आपल्या माणसाच्या पाठीमागे आपली ताकद आणि शक्ती का उभी करत नाही? हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आज इतकंच. या विषयावर तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा आणि पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.